एका गावात एक गरीब आई आणि तिचा लहान मुलगा राहत होता. त्या आईचं नाव सुमती आणि मुलाचं नाव मनू होतं. सुमती एकटीनेच कष्ट करून आपल्या मुलाला वाढवत होती. मनू खूप हुशार आणि लाघवी होता, पण त्याला आईच्या कष्टाची फारशी जाण नव्हती. एके दिवशी मनू आपल्या मित्रासोबत खेळायला गेला आणि त्याच्या मित्रांनी त्याला नवीन खेळणी दाखवली. मनूला नवीन खेळणी पाहून हवे हवेसे वाटले. तो घरी आला आणि आईकडे हट्ट करू लागला. आई, मला नवीन खेळणी आणून दे. सगळ्यांकडे आहेत, फक्त माझ्याकडे नाहीत. आईने त्याला प्रेमाने समजावलं, बाळा, आपल्याकडे खूप पैसे नाहीत. आपण थोडं कष्ट करू, मगच काही आणू शकू. पण मनू ऐकायला तयार नव्हता. तो रागावून बाहेर पळाला. आईला वाईट वाटलं, पण तिने काही न बोलता आपल्या कामात लक्ष दिलं. काही दिवसानंतर गावात एक मेळा भरला. सगळेजण तिकडे जात होते. मनूला तिथे जायचं होतं, पण आईकडे पैसे नव्हते. तिला माहीत होतं की मनूला मेळ्यात जायचं आहे, म्हणून तिने त्याच्यासाठी पैसे जमवायला सुरुवात केली. तिने आपली अंगठी विकली आणि त्याचे पैसे मनूला दिले. मनू खुशीत मेळ्याला गेला. मेळ्यात त्याने सगळ्या गोष्टींमध्ये खूप मजा केली. पण अचानक तिथे एक नाटक सुरू झालं, ज्यात एका गरीब आईची गोष्ट सांगितली गेली. ती आई आपल्या मुलासाठी किती कष्ट करत असते आणि मुलाने कसं तिला ओळखावं हे नाटक पाहून मनूला आपली चूक लक्षात आली. तो तात्काळ घरी परतला आणि आईच्या पायावर डोकं ठेवून रडू लागला. आई, मला माफ कर. मी तुझ्या कष्टांची कधीच किंमत समजली नाही. आईने त्याला उचलून घेतलं आणि प्रेमाने सांगितलं, बाळा, आईचं प्रेम हे निस्वार्थ असतं. तू आनंदी असावंस हेच माझं सुख आहे. त्यानंतर मनूने कधीच हट्ट केला नाही आणि आपल्या आईची खूप काळजी घेतली. तो खूप कष्ट करू लागला, कारण त्याला कळलं की त्याची आई त्याच्यासाठी किती मोठे कष्ट घेत होती. तात्पर्य, आईची माया कधीच कमी होत नाही आणि तिच्या कष्टांची किंमत ओळखणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे.